नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता लवकरच राकेशची वाट लागणार आहे आणि राकेश जेलमध्ये जाणार आहे. तर एका बाजूला इथे ईश्वरीने फायनली अर्णवला प्रेमाची कबुलीसुद्धा दिली. तर येणाऱ्या भागामध्ये बॉसने घरी येऊन सगळ्यांच्या समोर राकेशचा पर्दाफाश केलेला असतो. त्यानंतर चिडलेल्या अंजलीने राकेशचं थोबाड फोडत त्याला जेलमध्ये पाठवलेलं असतं, पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. तर एका बाजूला अर्णवने एक प्लॅन केलेला असतो आणि अर्णवचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो, कारण ईश्वरीने स्वतःच्या तोंडाने अर्णवला प्रेमाची कबुली दिलेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता राकेशला बॉसला पाच लाख रुपये द्यायचे असतात. बाकीचे पैसे त्याने दिलेले असतात, पण अजून त्याला पाच लाख रुपये द्यायचे आहेत. आणि आता अर्णवने राकेशची अशी काही कोंडी केली की तो अंजलीकडून सुद्धा पैसे काढू शकत नाही आहे आणि अर्णव आता पैसे देण्याचा तर प्रश्नच येत नाही. मग इथे आता राकेश काय करणार? तर राकेश इथे आता थोडेसे पैसे उधारीवर घेतो आणि तिथेच तो आता पत्ते खेळायला बसलेला असतो, जुगार खेळायला बसलेला असतो आणि असं करून करून त्याच्यावरचं अजूनच कर्ज तो वाढवत असतो. तर इथे आता राकेश पूर्णपणे वैतागलेला असतो. करू तर काय करू, त्या बॉसला लवकरात लवकर पैसे परत करायचे आहेत. त्यामुळे इथे आता टेन्शनमध्ये आलेला राकेश हा अजूनच लोकांकडून पैसे काढत अजूनच इथे कर्जबाजारी होत असतो. तर एका बाजूला इथे ईश्वरी खूपच जास्त खुश आहे. तिला असं वाटत असतं की मला आता लवकरच इथे आजी नासून म्हणून स्वीकारतील. आजीच्या मनातला ईश्वरीबद्दलचा राग थोडाफार आता कमी झालेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, ईश्वरी तर खूपच आनंदी असते. ती आता अजूनच सगळ्यांचं सगळं प्रेमाने करत असते. इथे आता वल्लरी ईश्वरीला डिवचलेली असते. वल्लरीने ईश्वरीला इथे आजीच्या नजरेमध्ये पाडण्यासाठी मुद्दामूनच आजीच्या चहामध्ये सुंठाची पावडर टाकलेली असते. सुंठाची आजीला ॲलर्जी असल्यामुळे आजीला त्याचा त्रास होतो, पण ही गोष्ट ईश्वरीने शोधून काढलेली असते वल्लरीच्या मोबाईलवरून. तेव्हा ईश्वरी आता वल्लरीकडे जाते आणि म्हणते की मामी, तुम्ही जर पुन्हा माझा राग काढण्यासाठी घरातल्या कुठल्याही व्यक्तीला त्रास दिला ना तर मात्र माझ्याशी गाठ आहे. तुम्हाला माझा राग येतो ना, मग तुम्ही सगळा राग माझ्यावरती काढा. पण जर तुम्ही इथे माझा राग आजीवरती किंवा अंजलीताई कुणावरतीही काढलात तर मात्र मी खपून घेणार नाही. असं प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीने वल्लरीला आपल्या चांगल्या भाषेत सांगितलेलं असतं.
त्यानंतर वल्लरीसुद्धा घाबरलेली असते. ती म्हणते, थोडे दिवस थांब, जेव्हा इथे निगेटिव्ज माझ्या हाती लागतील ना तेव्हा मात्र मी तुला सोडणार नाही. तुझ्यामध्ये आणि अर्णवमध्ये असा दुरावा निर्माण करेन की अर्णव तुला हाताला धरून घरातून बाहेर काढेल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता वल्लरी ही ईश्वरीला घाबरूनच राहत असते. तर एका बाजूला इथे आता ईश्वरीचं फक्त एकच म्हणणं असतं की अर्णवच्या मनामध्ये तिच्याबद्दल काय आहे हे त्याने तिला सांगायला हवं. म्हणजे अर्णवच्या मनामध्ये आता तिच्याबद्दल जर प्रेम असेल तर त्या अर्णवने तिच्यासमोर व्यक्त केलं पाहिजे. पण जेव्हा जेव्हा ईश्वरी अर्णवला विचारत असते की सर तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं का करता, तेव्हा अर्णव तिला म्हणतो, कारण आपण दोघेजणं फ्रेंड आहोत, नुसते फ्रेंड नाही तर आपण बेस्ट फ्रेंड आहोत. मग आपण एकमेकांसाठी हे सगळं नाही करणार तर कोण करेल? तेव्हा ईश्वरी म्हणत असते की या अर्णव सरांची गाडी पण ना आता मैत्रीच्या पुढे काही जातच नाही आहे. प्रेक्षकांनो, जर आपण बघितलं तर ईश्वरीने सुद्धा अर्णवला काही कमी त्रास दिलेला नाही आहे. म्हणजे अगदी स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत लग्न झालं तरीसुद्धा अर्णव ईश्वरीवरती भरभरून प्रेमच करत असतो, तिची काळजीच घेत असतो. पण ईश्वरी मात्र त्याचा रागच करत असते. ती तर म्हणालेली असते की लग्न फक्त हे जगाला दाखवण्यापुरतं आहे, नाहीतर मी तुम्हाला माझा नवरा मानतच नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णवने ते सगळं सहन केलेलं असतं प्रेमाखातीर. मग आता इथे अर्णव आपलं प्रेम कबूल करत नाही आहे तर त्याच्यामध्ये ईश्वरीला तर खूपच जास्त राग येतोय, पण तिने सुद्धा थोडं सहन केलं पाहिजे असं आता अर्णवला वाटत असतं. अर्णवचं म्हणणं एकच आहे, जर ईश्वरीच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे तर मग तिने स्वतःहून कबूल केलं तर? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी जेव्हा जेव्हा अर्णवला विचारते की तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय आहे, मी तर तुमचा नवरा म्हणून सुद्धा स्वीकार केला आहे, हे लग्नसुद्धा मान्य केलं आहे, मग तुमच्यासाठी हे लग्न काय आहे? तेव्हा अर्णव म्हणतो, मी तर तुला केव्हाच सांगितले की माझ्यासाठी हे लग्न खूप महत्त्वाचं आहे, लग्न हे लग्नच आहे ना शेवटीला, आणि मी सिंदूर, तू माझी बायको आहेस, हे मी कसं काय विसरेन? तेव्हा ईश्वरी म्हणते, मग जर मी बायको आहे तर आता आपला संसारसुद्धा पुढे गेला पाहिजे ना, त्यासाठी तुम्ही काहीच विचार करत नाही का? तेव्हा अर्णव म्हणतो, संसार पुढे गेला पाहिजे म्हणजे? ईश्वरीने आता खूप हिंट्स दिलेले असतात. अर्णववरील प्रेम व्यक्त तिने फक्त केलेलं नाही आहे, पण तिने आपल्या आता ॲक्शनमधून तर दाखवलं आहे. मध्ये बांधलेली दोरी, त्याच्यावरती टाकलेल्या ओढण्या या तिने बाजूला केलेल्या असतात प्रेक्षकांनो. पण अर्णव आता सगळं काही समजून उमजूनसुद्धा तो गप्प बसलाय, कारण त्याला असं वाटतंय की ईश्वरीच्या मनामध्ये जर माझ्याबद्दल प्रेम नसेल तर, आणि जर मी ते व्यक्त केलं आणि जर पुन्हा काही गैरसमज झाले तर मला ही रिस्क घ्यायची नाही आहे. म्हणजे कुठेतरी अजून अर्णवसुद्धा शुअर नाही आहे की ईश्वरीचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून ती हे सगळं करते, असं ईश्वरी बोललेलीच नाही आहे. त्यामुळे अर्णवसुद्धा आता पूर्णपणे शुअर नाही आहे की मला जोपर्यंत कळत नाही की मी सिंदूरच्या मनात माझ्याबद्दल काय आहे तोपर्यंत मी तिला सांगणार नाही आहे की माझं तिच्यावरती किती प्रेम आहे. मग आता काय करायचं, ही गोष्ट ईश्वरीच्या मनामधून कशी काय काढायची असा आता अर्णव विचार करत असतो. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो त्या वेळेला आलेली असते ती म्हणजे अर्णवची लहानपणीची मैत्रीण किरण. आता किरण आलेली असते आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता किरण आल्यानंतर अर्णव म्हणतो की चला, ईश्वरी कुठल्याही गोष्टीवरून जेलेस होत नाही, पण जर मी कुठल्या मुलीबरोबर बोललो किंवा लावण्या माझ्याजवळ बोलत होती तेव्हा इथे मात्र ईश्वरी जेलेस होत होती. तेव्हा आता या संधीचा फायदा उचलायला हवा. जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल की ईश्वरीच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय आहे तर ही माझ्यासाठी सुवर्ण संधी आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णवने ठरवलेलं असतं की आता ईश्वरीला इतकं जेलेस करायचं की ईश्वरी स्वतःहून म्हणाली पाहिजे की तिचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला किरणचा फोन आलेला असतो. तेव्हा अर्णव किरणचा फोन उचलतो आणि म्हणतो, हा किरण बोल ना. तेव्हा इथे ईश्वरी आता डोळे मोठे करते. ईश्वरी म्हणते, ही किरण कोण आहे? तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते, किरण मुलगा आहे की मुलगी? कारण किरण हे नाव कॉमन आहे, म्हणजे मुलीचं सुद्धा ठेवलं जातं आणि मुलाचं सुद्धा. तेव्हा हा किरण बोल ना असं म्हणाल्यानंतर इथे आता ईश्वरी त्याच्याकडे बघायला लागते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे अर्णव म्हणत असतो, किरण अगं तू काय मला मिस करतेस, खरं तर मी तुला सगळ्यात जास्त मिस करतो, तुला माहिती आहे का? तेव्हा किरण आता इंडियामध्ये आलेली असते. अर्णव म्हणतो की अरे वा, मग आपण भेटूया ना, तू एक काम कर, तू ऑफिसमध्येच ये, आपण तिथूनच कुठेतरी बाहेर लंचला वगैरे जाऊया, नाहीतर तू घरी ये ना, घरीसुद्धा सगळ्यांना येऊन भेटशील. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर कुठल्या किरण बरोबर बोलतायत. तेव्हा इथे अर्णव आता तिला भेटण्यासाठी घाईघाईने निघत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर ही किरण कोण आहे? तेव्हा अर्णव म्हणतो, किरण माझी बेस्ट फ्रेंड आहे, तेव्हा इथे ती लंडनला असते ना, असं आता अर्णव म्हणालेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अच्छा म्हणजे मैत्रीण आहे का तुमची? तेव्हा अर्णव म्हणतो, हो का, काय झालं? ईश्वरी म्हणते, नाही नाही काही नाही झालं, खूप वर्षांनी आले वाटतं ना. तेव्हा अर्णव म्हणतो, हो तिलाच भेटायला मी लवकर चाललो आहे. तेव्हा इथे अर्णव तर नाश्ता वगैरे न करता लगेच निघतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर तर नाश्ता न करता निघून गेले. तेव्हा इथे ईश्वरी त्याच्यासाठी लंच तयार करत असते आणि ती म्हणत असते की आता मी आकाश सरांना फोन करून विचारते की किरण ऑफिसला आली आहे का, अर्णव सर ऑफिसमध्ये आहेत का, कारण अर्णवचा फोन लागत नसतो, त्याचा फोन आता स्विच ऑफ झालेला असतो. तेव्हा इथे ईश्वरी आकाशला फोन करते आणि ती म्हणते, आकाश सर सॉरी हां, मी तुम्हाला डिस्टर्ब करते, अर्णव सर आलेत का ऑफिसला, त्यांचा फोन लागत नाही आहे ना म्हणून तुम्हाला फोन केला आहे.
तेव्हा इथे आकाश म्हणतो, नाही दादा तर ऑफिसला आज आलाच नाही आहे, मला वाटलं तो घरूनच निघाला नाही आहे, घरून निघाला आहे का? ईश्वरी म्हणते, हो लवकरच निघालेत, अजून ते ऑफिसला आले नाहीत, म्हणजे किरणबरोबर गेले की काय कुठे फिरायला? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा ती इथे अंजलीला आता खायला प्यायला देते आणि म्हणत असते, अंजलीताई तुम्ही अर्णव सरांची मैत्रीण किरण तिला ओळखता का? ती तुमच्या दोघांची सुद्धा मैत्रीण आहे. तेव्हा इथे अंजली म्हणते, कोण किरण? तेव्हा अंजली म्हणते, हो हो किरण ना, किरण आमच्या ओळखीचीच नाही, आमची चांगली मैत्रीणसुद्धा आहे. ती माझ्यापेक्षा जास्त अर्णवची मैत्रीण आहे, पण माझ्याशी सुद्धा तिचे खूप चांगले संबंध आहेत. किरण खरंच खूप चांगली मुलगी आहे. ती आली आहे का आता इथे परत भारतामध्ये? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो ना, अर्णव सर तिलाच भेटायला गेलेत, खूपच जुनी मैत्री आहे का त्यांची? तेव्हा अंजली म्हणते, हो गं, अगदी लहानपणापासूनचे फ्रेंड आहेत ते, मला माहिती आहे ना, आणि किरण खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आता अजूनच घाबरते. ती म्हणते, इतकी चांगली फ्रेंड आहे त्यांची की अर्णव सरांनी फोनसुद्धा बंद करून ठेवला आहे आणि त्यांना माझी आठवणसुद्धा येत नाही आहे. आता त्यांना भीती वाटत नाही आहे का की राकेश घरी येईल, मी घरी एकटी आहे, बिंदास निघून गेलेत. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की किरण एवढी आहे तरी कोण, मला बघायलाच हवं. तेव्हा इथे अर्णव आता किरणला घेऊन घरी आलेला असतो. तेव्हा किरण घरी येते, आजीला अंजलीला सगळ्यांना भेटते, वल्लरी, मामा, आकाश. त्यानंतर इथे ईश्वरी बरोबर सुद्धा ओळख करून दिली जाते. तेव्हा ती ईश्वरीला सुद्धा जाऊन भेटते आणि अर्णवला म्हणते की अर्णव, तुझी बायको तर खूप सुंदर आहे, पण मला वाटलं नव्हतं की तुझा टाईप असा आहे म्हणून, की तुला अशा मुली आवडतील, मला कधीच वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं की अर्णवसारखा मुलगा कुठल्या तरी मॉडर्न मुलीबरोबर लग्न करेल, पण तसं तर नाही झालं. तुझा चॉईस खूपच जास्त सिम्पल होता याचा अर्थ, म्हणूनच तुला आमच्यासारख्या मुली आवडल्या नाही, हो ना? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, नाही नाही, तसं काही नाही आहे. तेव्हा किरण म्हणते, बरं ठीक आहे, आता मी निघते, मी आता आहे भारतामध्ये काही दिवस, मी पुन्हा भेटायला येईन. तेव्हा इथे किरणला आता बाय करण्यासाठी अर्णव जातो. तेव्हा दोघे एकमेकांना मिठी वगैरे मारत असतात, हग करत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे तर किरण आता अर्णवच्या गालावरती त्याला पप्पीसुद्धा देते, त्याला किस करते. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच जास्त राग येतो. तेव्हा किरण गेल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे रागाने बघते आणि सरळ आपल्या रूममध्ये निघून जाते. तर प्रेक्षकांनो हे सगळं अर्णवने आता मुद्दामून केलेलं असतं. त्याने किरणला आधीच सांगून ठेवलेलं असतं की आपल्याला थोडंसं असं नाटक करावं लागणार आहे ईश्वरीला जेलेस करण्यासाठी. आणि इथे आता अर्णव रूममध्ये गेल्यानंतर ईश्वरी म्हणते की तुमची मैत्रीण जरा जास्त तुम्हाला चिपकत होती असं नाही वाटलं तुम्हाला? बायकोच्या समोर एवढं कुणी करतं का? आणि ईश्वरी जाऊन अर्णवचा गाल पुसते. तेव्हा अर्णव म्हणतो, का पण तू का जेलेस होतीयस, ती माझी फ्रेंड तर आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, हां ती फ्रेंड आहे पण बायको तर नाही आहे ना.
तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं, तिचं प्रेम आहे माझ्यावरती, आता मैत्रिणीमध्ये प्रेम नसतं का? तेव्हा ईश्वरी म्हणते, नसतं, त्याच्यामध्ये फक्त मैत्री ठेवायची असते, कारण प्रेम फक्त बायकोचं असतं. तेव्हा अर्णव म्हणतो, पण तुझं कुठे प्रेम आहे माझ्यावरती? ईश्वरी म्हणते, कोण बोललं असं, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, कळलं तुम्हाला? माझं तुमच्यावरती इतकं प्रेम आहे की कुणीच तुमच्यावरती तेवढं प्रेम करू शकत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, खरंच मी सिंदूर? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अर्णवला सांगितलेलं असतं की तिचं किती प्रेम आहे ते आणि तुमच्यावरती फक्त माझा अधिकार आहे. आणि इथे ईश्वरी आता अर्णवच्या गालावरती स्वतः किस करते आणि म्हणते की पुन्हा कुणालाही तुमच्या गालावरती किस करू द्यायची नाही, कळलं तुम्हाला? तो अधिकार फक्त माझा आहे. तेव्हा इथे अर्णव खूप खुश होतो आणि ईश्वरीला प्रेमाने मिठी मारतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अर्णवला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि हेच अर्णवला करायचं असतं, म्हणूनच त्याने आपल्या मैत्रिणीला किरणला सांगितलेलं असतं की ईश्वरीला थोडंसं जेलेस कर, त्याशिवाय ती तिच्या मनातली गोष्ट मला काही सांगणार नाही. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता राकेश हा पत्ते खेळायला बसलेला असतो, जुगार. तेव्हा त्याला आता पैसे हवे असतात आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे त्याला आता पत्ते खेळत असताना तो हारत असतो आणि त्याच्यात त्याला मेसेज आलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, कोण आहे आता या वेळेला, कोण मला मेसेज करतंय? आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मेसेज करत असताना तो बघतो तर इथे जो काही आता गुंड दादा आहेत ते आता अर्णवच्या घरी गेलेले असतात. तर इथे बॉस आपल्या टीमला घेऊन राज शिर्केंच्या घरी आलेला असतो राकेशकडून पैसे वसूल करायला आणि तो आता मेसेज आलेला असतो राकेशला. राकेश म्हणतो, काय हा दादा आणि बॉस दोघेजणं घरी गेलेत, आता माझं काही खरं नाही आहे. आणि येताना पोलिसांनासुद्धा बरोबर आणलेलं असतं. तेव्हा इथे अंजली, अर्णव सगळ्यांच्या समोर बॉसने सांगितलेलं असतं की राकेशने त्याच्याकडून इतके पंचवीस लाख रुपये घेतलेले असतात आणि त्यातले आता अर्धे पैसे परत केलेत, पण अजून पाच लाख रुपये परत करणं गरजेचं आहे. आणि तो दारू पितो, तो इथे मुली फिरवतो, त्याचबरोबर जुगार खेळतो, या सगळ्या गोष्टींचा खुलासा अंजलीसमोर करण्यात आलेला असतो. आणि अर्णव तिथे आता सगळं काही ऐकत असतो. राकेश आल्यानंतर जेव्हा बॉस म्हणतो, काय रे कुठे गेला होतास तू, पैसे कुठे आहेत, दोन दिवस झाले, दोन दिवसात पैसे देणार होतास ना? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश गप्पच बसतो. तो म्हणतो, नाही बॉस दादा, पैसे मी देईन तुम्हाला, तुम्ही इथे का आलात, तुम्ही जा आता निघून जा, मी तुम्हाला पैसे देईन. तेव्हा इथे आता अंजली येते आणि अर्णव याच्या समोरच राकेशचं मुस्काट फोडते आणि राकेशचं मुस्काट फोडून तिथे जे पोलीस आलेले असतात, अंजली म्हणते की जा आताच्या आता या खोटारड्या माणसाला तुमच्याबरोबर घेऊन जा आणि हे बघा दादा, याने जर तुमचे पैसे नाही परत केले ना तर तुम्ही कसेही याच्याकडून ते वसूल करून घ्या, पण आता ह्या माणसाला सोडू नका, तू विश्वासघात केलायस माझा, असं अंजली आता राकेशला म्हणते. आणि तिथे बॉस दादा जे पोलीस घेऊन आलेले असतात त्या पोलिसांच्या ताब्यात करून मोकळी होते. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे अंजलीने स्वतः आता राकेशला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा दिलेली असते.